City News, वसा जनसेवेचा.
पत्रकार संरक्षण कायद्याची त्वरित अंमलबजावणी करावी या मागणीसाठी महाराष्ट्रातील पत्रकार 25 नोव्हेंबर रोजी आझाद मैदानावर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करणार आहेत. या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून येत्या 11 ऑक्टोबर 2025 रोजी SMS पाठवा आंदोलन केले जाणार आहे. या दिवशी महाराष्ट्रातील पत्रकार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना हजारो SMS पाठवून आपल्या मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधतील. सर्व प्रमुख पत्रकार संघटनांनी मिळून स्थापन केलेल्या पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. महाराष्ट्रात पत्रकार संरक्षण कायद्याचे विधेयक 2017मध्ये संमत झाले. त्यानंतर नोव्हेंबर 2019मध्ये त्यावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाली. 8 डिसेंबर 2019मध्ये भारत सरकारच्या गॅझेटमध्ये कायदा प्रसिद्ध झाला. मात्र त्याच्या अंमलबजावणीबाबतचे नोटिफिकेशन राज्य सरकारने न काढल्याने हा कायदा अंमलात आला नाही. सरकारने तातडीने नोटिफिकेशन काढावे यासाठी विविध पत्रकार संघटना पाठपुरावा करत असताना देखील कायदा अजून अस्तित्वात आला नाही. अखेर सर्व संघटनांनी एकत्र येत 25 नोव्हेंबरला लाक्षणिक उपोषण करण्याचा निर्णय घेतला. 11 ऑक्टोबरचे आंदोलन हे 25 नोव्हेंबरच्या आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. पत्रकारांना कोणतेही कायदेशीर संरक्षण नसल्याने राज्यात पत्रकारांवरील हल्ले मोठ्या संख्येने वाढले आहेत. अलीकडच्या काळात नाशिक, मुंबई, अमरावती, करमाळा येथे पत्रकारांवर हल्ले झालेत. हल्लेखोरांवर जुजबी कारवाई झाल्याने ते मोकाट आहेत. पत्रकारांना धमक्या देण्याचे प्रमाणही सातत्याने वाढत आहे. हे सर्व वास्तव मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नजरेस आणून देण्यासाठी आणि पत्रकारांच्या संतप्त भावना त्यांच्या कानावर घालण्यासाठी SMS पाठवा आंदोलन केले जात आहे. महाराष्ट्रातून लाखो SMS मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना जातील अशी अपेक्षा आहे. SMS आंदोलनात राज्यातील पत्रकारांनी सहभागी होऊन आपल्या संतप्त भावना मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालाव्यात असे आवाहन पत्रकार अभिव्यक्ती संरक्षण मंचाच्या वतीने सहभागी संघटना मराठी पत्रकार परिषद मुंबई, मराठी पत्रकार संघ, मुंबई प्रेस क्लब, मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघ, TV journalist association, Brihanmumbai union of journalist, Brihanmumbai महानगरपालिका वार्ताहर संघ, मुंबई क्राईम रिपोर्टर असोसिएशन, पुणे पत्रकार प्रतिष्ठान, पुणे श्रमिक पत्रकार संघ, मुंबई हिंदी पत्रकार संघ, National Union Journalist of India, Maharashtra श्रमिक पत्रकार संघ, Journalist Union of Maharashtra, Digital Media Parishad, BUJ, पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती यांनी केले आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.